प्रबळ इच्छाशक्ती आणि प्रामाणिकपणे काम करण्याची वृत्ती असेल तर तुम्ही एखाद्या खडकावरही नंदनवन कसे फुलू शकता, या गोष्टीचा प्रत्यय आता आपण या शेवाळवाडी गावाकडे पाहिले तर लक्षात येईल. सध्या मे महिन्याच्या कडक उन्हात सर्वत्र पाण्याची टंचाई आणि बऱ्याच ठिकाणी पंतप्रधान जलजीवन मिशन योजनेचा पूर्ण बोजवाराही उडाला आहे. मात्र या गावातील गावकरी आपली शेती आणि दुग्ध व्यवसाय मोठ्या आनंदाने करताना दिसत आहेत. तर आपल्याला लहान मुलेही तलावाच्या पाण्यात पोहण्याचा आनंद लुटताना दिसत आहेत. आंबेगाव तालुक्यातील सर्वात महत्त्वाची आणि मोठी बाजारपेठ असलेल्या मंचर शहरालगत असलेले शेवाळवाडी गाव नेहमीच पाण्यापासून वंचित. एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये या गावात रोजगार हमी योजनेतून जवळजवळ पाच ते सहा बुडीत बंधारेही बांधले गेले, परंतु पर्जन्य क्षेत्र कमी आणि पूर्णतः नैसर्गिक पावसावर अवलंबून असल्यामुळे तेही कालांतराने गाडले गेलेले.
इथं आपण आलो होतो आता शेवाळवाडीमध्ये. शेवाळवाडीची कंडिशन अशी होती की एकदम म्हणजे दुष्काळी असं गाव म्हटलं जायचं, परंतु आपण आता पाहताय मे महिन्याच्या एवढ्या कडक उन्हात सुद्धा इथं एवढं पाणी दिसतंय. म्हणजे ही जी शेवाळवाडी आहे नेहमीच जिरायती समजली जायची, ती आता अक्षरशः जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के पूर्ण बागायती झालेली आहे. ही अशी काही एका दिवसात झालेली नाही, याच्या पाठीमागं एक प्रबळ राजकीय इच्छाशक्ती आणि दहा ते पंधरा वर्षाचा संघर्ष म्हटलं तरी काही हरकत नाही, परंतु आता ते आपल्याला पाहायला भेटतंय. तर ग्रामस्थ पण आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला बराचसा आनंद दिसेल पाहायला. बहात्तरला जो दुष्काळ पडला होता त्या दुष्काळाच्या वेळेस इथे रोजगार हमी योजनेअंतर्गत एक छोटे छोटे बुडीत बंधारे झाले ते पाच ते सहा, आता ते कालांतराने बऱ्यापैकी गाडले गेले होते. मग त्यांचं खोलीकरण असेल, त्यांच्यात पाणी भरण्याच्या ही जी एक वेगळी शकल लढवली येथील ग्रामस्थांनी एकत्र येऊन, आणि आता हे जवळजवळ पाचही बंधारे इथं भरलेले पाहायला मिळतात आपल्याला.
पूर्वीची गावची परिस्थिती आणि आता जवळजवळ पूर्ण गाव ओलिताखाली आल्याने गावच्या जीवनशैलीत झालेला बदल सांगताना येथील वयोवृद्ध नागरिक आणि तरुण आनंद तर व्यक्त करतातच, पण त्याचबरोबर जुन्या आठवणींनाही उजाळा देतात.
बरं झालं पाणी आले या काय आता का चालायचं उली उली नाही. माझ्या काळात होतं आम्ही बरशा मदार कुठे तिथं खड्डे घ्यायला जातात
पाण्यासाठी
नाही कामाला काय इथं नसल ना आता ना आता काही जाते.
हा.
संपूर्ण चांगलं आहे आता इथं. सगळं भाजीपाला स- सर्व सर्व पिकते आता इथे. पार हाती गावात.
हा, पहिले अशी परिस्थिती होती आमच्या इकडे का धरणात पाणी नव्हतं, असा विषय होता का झाडाखाली येऊन आम्ही अं, बसायचे, एवढं ऊन लागायचं म्हणून. आता असं आहे का आम्ही दिवसभर आम्हाला झाडाखाली यायला वेळ नसतो आणि पाण्याचं असं आहे का पाणी उन्हाळाभर आता पुरू शकतं अशी परिस्थिती.
आणि त्याच्यामुळं सगळेच लोक एकदम आनंदी झालेले आहेत.
परिस्थिती एकदम आपल्या आमची अशी परिस्थिती होती का पाणी प्यायलाच नव्हतं, तर मग शेतीला कुठून पाणी आलेले, पाणीच नव्हते, काहीच नव्हतं. पण आता एवढ्या या काळामध्ये एकदम शेती आमची फुल झालेली आहे आणि पाणी आम्हाला पोटभर आहे. आणि पाणी प्यायला नव्हते, पण आम्ही दोन दोन तीन तीन पिके काढून मोकळे झालेले आहे. आता तिसऱ्या पिकाला आम्ही टाकलेले आहे ते सगळं तरी शेती आमची.
पाणी आल्यापासून आमच्या या शेवाळवाडीला आतापर्यंत अजिबात पाणी असं नसल्यामुळं सर्व गाड्या भरून महिला या बाहेर कामाला जात होत्या. आता निदान प्रत्येकाच्या घरी निदान दोन दोन तीन तीन गाया पाळून उदरनिर्वाह करायला सुरुवात झालेली आहे आमच्या आपला हा शेतकरी वर्ग. आणि त्याच्यात ते आता ही ग्रामपंचायतीची बॉर्डी आलेली आहे आणि हे बॉर्डी आणि निलेश स्वामी सरपंच असतील, ते सरपंच होता त्या कालखंडात आणि एक भीमाशंकर सहकारी कारखाना या माध्यमातून जे शेवाळवाडीची पाण्याची स्कीम तयार झाली.
ते आता सुखसुखी राहतात म्हणायचं, बाकी काही.
कामाला कुठे जायचे?
दुसऱ्याच्या याच्यावर रोजंदारी हो.
आता
अशी काही स्वामीची योजना आहे. स्वामीनी तलाव उकारले, पाईपलाईन केली.
मी आता पहिलं दिवाळीत हे एक पीक निघालं का संपायचा विषय, पण आता दिवाळीतही निघून आता या उन्हाळ्यात पीक
हा.
काही काही गायांचं खायला होत
निघायला लागलं ना आता. हा असं.
हे गाव पहिल्यापासून दुष्काळी होतं.
थोडक्यात.
माझ्या माहितीप्रमाणे वाड वाडवडिलांनी जे सांगितले, एकोणीसशे बहात्तर सालचा जो दुष्काळ होता त्या दुष्काळात रोजगार हमी योजनेवर लोकांनी काम करून तांबडेमाळा असेल, शेवाडी असेल, निगोटवाडी असेल, असे तलाव बांधले माणसांनी त्यावेळेस. आणि ते तलाव बांधले, पण त्यावेळेस फक्त पावसाळ्यात पाणी असायचं. दहा वर्षापूर्वी ज्यावेळेस स्वामी सरपंच झाले चौदा पंधराला, त्यावेळेस त्यांनी मोर्डे कंपनीच्या मार्फत सगळे तलाव उकरून घेतले, त्यांची खोलीकरण केली. आणि परत आता ते सरपंच झाल्यानंतर त्यांनी ग्रामपंचायत मार्फत ह्या तलावात त्यांचा वैयक्तिक खर्च, ग्रामपंचायतचा खर्च करून या तलावात पाणी सोडलं. आणि आज मी <clears throat> मे महिना, एप्रिल महिना चालू आहे, तुम्ही पाहत असाल सगळे रान हिरवगार झालेलं आहे. याला.
या परिस्थितीतून गावाला बाहेर काढण्याचा चंग बांधलेले तत्कालीन सरपंच आणि सध्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती निलेश थोरात हे त्यावेळी सर्व स्तरावर आलेले आव्हाने सांगतानाच राजकीय मतभेद विसरून जर आपण काम केले तर गाव कसे पुढे जाऊ शकते हेही मोठ्या दिमाखात सांगतात.
वाडी हे गाव पूर्वीच्या काळात एक डोंगरदऱ्यांमध्ये विखुरलेलं गाव म्हणून या ठिकाणी संपूर्ण परिसराला माहीत होतं आणि अत्यंत हालाकीची परिस्थिती, प्यायच्या पाण्याची मारामार, त्याच्यामुळं रोजचं दुसऱ्याच्या शेतावर कामाला जाणं, मंचर शहरामध्ये विविध दुकानांमध्ये तरुण मुलं कामाला जायची आणि त्यातून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचं काम शेवाळवाडीतील सर्व ग्रामस्थ करत होते. परंतु सर्व शेतकरी बंधू बांधवांची एक इच्छा होती का आपल्या गावात काहीतरी पाण्याच्या संदर्भात सुधारणा झाल्या पाहिजे, काहीतरी काम झालं पाहिजे. आणि मग हा ध्यास घेऊन गेली अनेक वर्ष या ठिकाणी प्रयत्न चालू होते. सुरुवातीच्या काळामध्ये नाथा डेरे असतील, कैलासवासी सभाजी थोरात असतील, यांनी प्रयत्न केले, परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. आणि मग पुढे जाऊन कैलासवासी नंदकुमार चिमाजी थोरात हे मुंबईहून या ठिकाणी आले आणि सोंडेमळा ग्रामस्थ आणि आम्ही सर्वांनी त्यावेळेस निर्णय घेतला का आपण याच्यावर काम करायचं. तत्कालीन महाराष्ट्र सरकारने एक योजना आणली होती, गाळ मुक्त तलाव, आणि मग त्या योजनेचा फायदा घ्यायचं ठरवलं आणि मोरडे फूड कंपनीच्या सी एस आर फंडाच्या माध्यमातून आणि मंचर रोटरी क्लबचे तत्कालीन अध्यक्ष बाळासाहेब पोखरकर आणि त्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपण हा जो तलाव दिसतोय आज या ठिकाणी याचं खोलीकरण केलं. खरं पाहायला गेलं तर हा तलाव एकोणीसशे बहात्तर साली याचं रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून दुष्काळामध्ये इथल्या सर्व लोकांनी या ठिकाणी हा तलाव तयार केला होता. आणि मग हा तलाव तयार करत असताना या ठिकाणी पाणी साचन आणि आपल्या शेतीला पाणी मिळेल ही भावना त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांची होती. परंतु कालांतराने हा तलाव पुन्हा एकदा बुजला गेला. मग दोन हजार चौदा साली या संपूर्ण गावाने माझ्यावर विश्वास टाकला आणि शेवाळवाडी गावचं सरपंच पद मला भूषवण्याची संधी मिळाली. त्यातून मग आम्ही रोटरी क्लब आणि मोरडे फूड कंपनीचे मालक हर्षल मोरडे यांच्या माध्यमातून या तलावाचं खोलीकरण केलं. या तलावात निघणारी जी सुपीक माती होती ही सगळी माती या आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या शेतामध्ये घेऊन गेले आणि त्या माध्यमातून आपली जमीन सुपीक करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याचा दुसरा फायदा असा झाला का इथं जास्तीचं पाणी साचलं आणि त्यामुळं एक दोन महिने पाणी जास्त मिळाल्यानंतर सर्व गावाच्या लक्षात आलं का जर आपण तलाव खोलीकरणाचा उपक्रम हाती घेतला तर निश्चितपणे आपण आपलं गाव बागायत करू शकतो. मग आम्ही तो उपक्रम सातत्याने पुढे चालू ठेवला. जलयुक्त शिवार योजनेमध्ये या ठिकाणी शेवाळवाडी गावाचा समावेश झाला आणि मग सोंडेमळा पाझर तलाव असेल, म्हसोबाचा तलाव असेल किंवा खालचे सगळे तलाव असतील, मग त्याच्यात पानवट्याचा तलाव आला, उमराच्या विहिरीपासला तलाव आला. आत्ता ह्या वर्षी आपण जो तयार केला तो सार्वजनिक विहिरीपासला एक नवीन तलाव, हे सगळे तलाव आपण या ठिकाणी खोलीकरण केले, वडा खोलीकरण केला आणि मग पुढे जाऊन याचा चांगल्या पद्धतीने परिणाम सगळ्या परिसरात दिसू लागला. पण तरी पण एक ठराविक काळापर्यंतच हे पाणी सगळ्यांना मिळायचं. मग आता याच्यात काय केलं पाहिजे तर तत्कालीन जिल्हा परिषद सदस्य अरुणाकाकी थोरात आणि जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील यांच्या माध्यमातून गावाला सिमेंट बांधाऱ्यांसाठी जवळपास पन्नास ते साठ लाख रुपयाचा निधी मिळाला आणि त्यातून आपण एकूण चार बांधारे या ठिकाणी सिमेंटचे नवीन तयार केले. आणि मग हे सिमेंटचे बांधारे झाल्यानंतर जो सोंडेमाळ्याचा मुख्य पाझर तलाव आहे त्याचं सुद्धा आपण प्लास्टिकच्या माध्यमातून अस्तरीकरण करून तिथलं पाणी अडवण्याचा प्रयत्न केला. हे सगळं झालं तर शेवाळवाडी फेब्रुवारी मार्च पर्यंत या ठिकाणी बागायत झाली. ज्या शेवाळवाडीमध्ये प्यायला पाणी नसायचं तिथं दोन पिकं निघू लागली. परंतु पुढे जाऊन शेतकऱ्यांची अपेक्षा होती उपसा सिंचन योजना झाली पाहिजे आणि मग ग्रामपंचायत शेवाळवाडीमध्ये पुन्हा एकदा सरपंच म्हणून काम करण्याची संधी मिळाल्यानंतर सर्व ग्रामस्थ बरोबरीला आले. त्यांनी स्वतःचे काही पैसे, विशेषतः सोंडेमळ्यातल्या सर्व शेतकरी बांधवांनी काही पैसे या ठिकाणी जमा केले, ग्रामपंचायतने काही निधी उभारला आणि त्यातून मग पहिली गेल्या वर्षी उपसा सिंचन योजना झाली आणि त्यातून हा तलाव या ठिकाणी आपण जो पाहतोय याच्यात आपण पाणी टाकलं. आणि त्याचबरोबरीने या वस्तीच्या पलीकडून एक बकानाचा तलाव आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपण पाणी टाकलं. त्याचा परिणाम म्हणून या वस्तीचं पूर्ण बागायत व्हायचं स्वप्न पूर्ण झालं. पण हा एक वस्तीचा प्रश्न सुटल्यानंतर उर्वरित गावाचा प्रश्न कसा सोडवायचा म्हणून परत आम्ही प्रयत्न चालू केले. यावर्षी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून भीमाशंकर साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे आणि व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील व त्यांच्या सर्व संचालक मंडळाने आम्हाला शेवाळवाडी गावाच्या उपसा सिंचन योजनेसाठी सात लाख रुपयाचा निधी दिला आणि मग त्या निधीच्या माध्यमातून यावर्षी चार इंचाची एक नवीन लाईन आपण या ठिकाणी केली. आणि मग या वर्षी खऱ्या अर्थाने आज मे महिन्याची एक तारीख आहे आणि आज एक तारखेला शेवाळवाडीचे संपूर्ण क्षेत्र हे जवळपास बागायत झालेलं आहे. सगळ्या शेतकऱ्यांच्या वावरांमध्ये आज काही ना काही शेतमाल या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पिकवला जातोय आणि आजही तलावांमध्ये प्रत्येक जवळपास सहा तलाव आहेत, सहा तलावातल्या पाच तलावांमध्ये आज अशा परिस्थितीने या ठिकाणी पाणी राहिलेलं आहे. आणि मग हे पाणी सगळी का असल्यामुळं या आजूबाजूच्या सगळ्या ज्या विहिरी आहेत त्या विहिरींना चांगल्या पद्धतीने पाण्याची साठवण त्या ठिकाणी दिसत आहे. पाण्याचा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वापर होऊन आज चांगल्या पद्धतीने शेती फुलवली जात आहे आणि खऱ्या अर्थाने शेवाळवाडी गाव बागायत करण्याचं स्वप्न या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांचं आज पूर्ण झालेलं आहे. दहा बारा वर्षाचा संघर्ष यामध्ये करावा लागला, आरोप प्रत्यारोप झाले, परंतु सातत्याने काम चालू ठेवलं आणि मग हे सातत्याने काम चालू ठेवल्यानंतर आज हे शेवाळवाडी गाव बागायत झाल्याचा आनंद आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांना निश्चितपणे आहे. शेवाळवाडीचं नेतृत्व करत असताना आज या शेवाळवाडीतल्या ज्या सर्वसामान्य शेतकरी बांधवांनी विश्वास ठेवला होता त्या विश्वासास पात्र राहून गेली दहा ते बारा वर्ष केलेलं कष्ट आज फळाला आलं आहे आणि म्हणून आज सर्व शेती या ठिकाणी बागायत झालेली आहे. आजही तलावांमध्ये जे पाणी आहे ते पुढील एक महिनाभर हे पाणी या तलावांमध्ये राहील आणि निश्चितपणे त्याच्यामुळं पावसाळ्यापर्यंत शेतीमालासाठी कुठल्याही पाण्याची अडचण येणार नाही. आणि मग या शेतीमालामुळं आज प्रत्येकाला हक्काचा रोजगार आपल्या स्वतःच्या शेतीमध्ये मिळालेला आहे. बाहेर कामाला जाण्याची गरज या ठिकाणी शेवाळवाडीतील ग्रामस्थांना आता राहिली नाही. इथून पुढच्या काळात आपल्या स्वतःच्या शेतामध्ये केलेल्या कष्टाच्या माध्यमातून आपली कुटुंब प्रगतीच्या वाटेवर नेण्याचं स्वप्न शेवाळवाडीकरांचं पूर्ण झालेलं आहे. या सर्व कामाला शेवाळवाडी ग्रामस्थांची, सर्व शेतकरी बांधवांची, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची, रोटरी क्लब ऑफ मंचर आणि हर्षल मोरडे यांच्या मोरडे फूड कंपनीचं फार मोठं सहकार्य लाभलेलं आहे. त्याच्यामुळे मी शेवाळवाडी ग्रामस्थांच्या वतीने नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय बाळासाहेब बेंडे पाटील, व्हाईस चेअरमन प्रदीपदादा वळसे पाटील, जिल्हा परिषदचे तत्कालीन उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील, जिल्हा परिषदचे सदस्य अरुणा काकी थोरात आणि ब- रोटरी क्लबचे सर्व मेंबर या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि खऱ्या अर्थाने हा शेवाळवाडीकरांचा आदर्श या तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण राज्यातील दुष्काळी गावांनी घेतला पाहिजे आणि एकीच्या माध्यमातून सर्वांनी एक होऊन राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून समाजकारण आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि हे शेवाळवाडीचं जे मॉडेल आहे हे संपूर्ण शेवाळवाडीचं मॉडेल राज्यामध्ये गेलं पाहिजे आणि राज्यातली जी जी दुष्काळी गावं आहेत ती बागायत झाली पाहिजे. यासाठी आपण सर्व शेतकरी बांधवांनी प्रयत्न केले पाहिजे अशी भावना या निमित्ताने व्यक्त करतो. आज खऱ्या अर्थाने आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण या निमित्ताने आज अनुभवायला मिळतोय, कारण गेली अनेक वर्षाचं हे आमच्या सर्व ग्रामस्थांचं, कष्टकऱ्यांचं, महिला मंडळींचं स्वप्न या निमित्ताने पूर्ण होत आहे आणि खऱ्या अर्थाने शेवाळवाडी बागायत होत आहे.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell multispeciality hospital and test tube baby centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.